सहकार भारती नवी मुंबईच्या पुढाकारातून हाऊसिंग फेडरेशनची निवडणूक बिनविरोध पार. नवी मुंबई सहकार भारती जिल्ह्याच्या पुढाकारातून नवी मुंबई हाऊसिंग फेडरेशनच्या निवडणुकीत सर्व पदाधिकारी बिनविरोध निवडून आले असून, या यशस्वी निवडणुकीनंतर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ नुकताच पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती अध्यक्ष सुनील चौधरी, सचिव भास्कर म्हात्रे, खजिनदार पांडुरंग क्षेत्रमाडे तसेच इतर सर्व संचालक मंडळाची होती. निवडणूक अधिकारी श्री. शंकर पाटील यांनी अतिशय शिस्तबद्ध आणि पारदर्शक पद्धतीने निवडणुकीचे संचालन केले. त्यांनी आपल्या भाषणात सर्व नवीन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करताना ही निवडणूक बिनविरोध होणे ही संघटनेच्या एकात्मतेचे आणि सहकार भावनेचे प्रतीक असल्याचे सांगितले. ते पुढे म्हणाले, “मी अनेक संघटनांच्या निवडणुका पाहिल्या, परंतु इतक्या शांततेत आणि समन्वयाने पार पडलेली ही निवडणूक खरंच कौतुकास्पद आहे.” त्यांनी नवीन संचालकांना फक्त नावे नसून कार्यकर्ते होऊन कामात सक्रिय सहभाग घ्यावा, असा मौलिक सल्ला दिला. या यशस्वी बिनविरोध निवडणुकीमागे नवी मुंबई सहकार भारतीचे अध्यक्ष श्री. प्रमोद जोशी यांची मोलाची भूमिका होती. तसेच महामंत्री संतोष मिसाळ, आबा रणवरे, सुनील सावंत, रश्मी सकपाळ, रवी ताजने, संतोष पोकळे आदी कार्यकर्त्यांनीही निवडणूक व सत्कार सोहळा यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले. माहिती आबा रणवरे.